आपणास धन, धान्य, ऐश्वर, सुख, समृद्धी, यश, कीर्ती प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही जाणून घेणार आहात आज धनत्रयोदशी 2025 मध्ये कोणत्या दिवशी आलेली आहे आणि त्याच्या सोप्या पारंपरिक पद्धती कोणत्या आहेत, त्याची पूजा विधी कोणती आहे, ती कशी करावयाची आहे, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 18 ऑक्टोबर 2025 शनिवारीच्या दिवशी पूजा केली जाणार आहे. हा दिवस प्रदोष काळात साजरा करणे अत्यंत शुभ मानला जातो. तुम्ही या व्हिडिओमध्ये कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या दिवशी योग्य पद्धतीने केलेली पूजा घरात सुख, शांती, समृद्धी घेऊन येते आणि आरोग्यही टिकवते. आणि चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, माझे व्हिडिओ अशा नवनवीन येतच असतात, तर त्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला पाहूया पुढे. धनत्रयोदशीच्या दिवशी आरोग्याची देवता धन्वंतरी आणि धन व समृद्धी देवता म्हणजेच माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी लोक घरात समृद्धी आणि आरोग्यासाठी देवी लक्ष्मी, भगवान कुबेर आणि धन्वंतरीची पूजा करतात. ही पूजा करून घरात सुख समृद्धी टिकते आणि निरामय जीवन मिळते. या दिवशी सोने, चांदी आणि इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते, कारण या दिवशी खरेदी केल्याने धनसंपत्ती वाढते असं म्हटलं जातं. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण पूजा कशी करावी, तर आपण पूजेसाठी काय पूर्वतयारी करून ठेवायची त्याबद्दल पाहूया. पूजा करण्यासाठी जागा पहिले स्वच्छ करून ठेवायची. घरात गुलाबजल किंवा गंगाजल असेल, गोमूत्र असेल तर ते शिंपडून घ्यायचं. रांगोळी काढून घ्यायची, त्याच्यावर हळद कुंकू यांची अक्षदा टाकून घ्यायची आणि चौरंग आणि किंवा पाट असेल तर पाट ठेवून घ्यायचा आणि त्याच्या भोवती त्याच्यावर स्वच्छ लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून घ्यायचं आणि सुंदर अशी रांगोळी काढायची. त्याच्यानंतर दीप प्रज्वलित करायचा. पूजा सुरू करण्यापूर्वी दिवाल प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं असतं, त्याच्याशिवाय पूजा करणं सुरू करायचं नाही. पूजा दिवा लावल्यानंतरच पूजा करायला घ्यायची. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची. मंत्र म्हणायचा, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा ह्या मंत्राने सुरुवात करायची. त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची. सर्वप्रथम गणपती बाप्पांचीच पूजा करायची. गणपती मूर्ती, बाप्पांची मूर्ती तुमच्याकडे असेल ती पंचामृताने त्याचा अभिषेक करून घ्यायचा. तामणात ठेवून अभिषेक करताना मंत्र म्हणायचा, ओम गण गणपते नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र जेव्हा आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालतो त्यावेळेस तो बोलायचा. मूर्ती कोरड्या कपड्याने पुसून विड्याच्या पानावर थोडे तांदूळ ठेवून ठेवायची. जर मूर्ती नसेल तर सुपारी गणेशाचे प्रतीक म्हणून वापरायची. त्याच्यानंतर कुबेर देवताची पूजा करायची. दुसऱ्या पानावर सुपारी कुबेर देवतेचे प्रतीक म्हणून ठेवायची. पंचामृताने अभिषेक करायचा. मंत्र म्हणायचा, ओम कुबेराय नमः. फूल आणि तुळशीपत्र अर्पण करायचे. त्याच्यानंतर धन्वंतरी देवतेची पूजा करायची. म्हणजेच धन्वंतरी देवतेचा फोटो असेल तर पाठीमागे ठेवायचा. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची. आरोग्याची देवता म्हणून ही पूजा अत्यंत महत्त्वाची असते आणि महत्त्वाची मानली जाते. आणि त्याच्यानंतर माता महालक्ष्मीची पूजा करायची. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो पंचामृताने अभिषेक करायचा. मंत्र म्हणायचा, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा. लाल किंवा गुलाबाचं फूल अर्पण करायचं. त्याच्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करायची. जर विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल, अभिषेक करून स्वच्छ पुसून ठेवायचा. त्याच्यानंतर कलश स्थापना करायची. तांब्याचा कलश घ्यायचा, त्यात पाणी भरायचं. पाण्यात हळद, कुंकू, नाणे, सुपारी टाकायची. कलशावर कुंकवाचे 5 बोटांचे ठसे उमटवायचे. कलशात 5 आंब्याची पानं आणि विड्याची पानं ठेवायची. स्वच्छ नारळ वर ठेवा. त्याच्यानंतर शेंडी वरच्या दिशेने करायची. कलशाखाली तांदूळ ठेवून पूजा करायची. गरज असल्यास कलशावर ठेवून कलश सजवायचा. मंत्र उच्चारण करायचे. गणपतीसाठी ओम गणगणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय. लक्ष्मीसाठी ओम श्री महालक्ष्मी नमः, कुबेरांसाठी ओम कुबेराय नमः असे मंत्र म्हणायचे आणि त्यांची पूजा करायची. त्याच्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्यामध्ये 5 प्रकारची फळं अर्पण करायची. 5-7 प्रकारचे धान्य कुंभपात्रात ठेवायचे. सोने, चांदी, नाणी, नोटा, दागिने पूजेत ठेवायची. सोने नसेल तर धने, कोथिंबीरीचे दाणे अर्पण करायचे. धन्वंतरीसाठी दालचिनी, लवंग, वेलची, काळी मिरी अर्पण करायची. साखरेच्या नैवेद्यात 2 लवंग आणि तुळशीपत्र ठेवायचा. 3 वेळा पाणी फिरवून म्हणायचं, नैवेद्य समर्पयामी, नैवेद्य समर्पयामी, नैवेद्य समर्पयामी असे म्हणायचे. पूजा संपवायची. याच्यानंतर पूजा संपल्यानंतर धूप दीप ओवाळायचा. माता लक्ष्मी आणि धन्वंतरी देवीकडे प्रार्थना करायची की घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभो. नवीन खरेदी केली असलेली वस्तू, झाडू, केरसुनी म्हणजेच लक्ष्मी किंवा झाडू असं म्हटलं जातं त्याला, पूजेत ठेवायचा. काही चूक झाली असल्यास क्षमा याचना करायची. तर अशी ही पूजा करायची आहे धनत्रयोदशीच्या दिवशी. तुम्हाला जर ही समजली असेल, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करायला बिलकुल विसरू नका. मित्रांनो, अशा सोप्या पारंपरिक पद्धतीने आपण धनत्रयोदशीची 2025ची पूजा घरच्या घरी सोप्या पद्धतीने करू शकतो. या दिवशी केलेली पूजा आपल्याला घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आरोग्य घेऊन येते, टिकवते. मनोभावाने पूजा करा म्हणजे तुमची मनोकामना पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायलाही विसरू नका, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री लक्ष्मी माता प्रसन्न हे लिहिलं तरी चालेल. पूजा कशी करणार आहात हेही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धनत्रयोदशीच्या निमित्त तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ईश्वर करे की माता लक्ष्मी आणि धन्वंतरी देवतेचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. जय श्री स्वामी समर्थ.